सर, आपला पूर्ण परिचय काय आहे?
मी मनोहर भलतरे, ग्रामपंचायत सदस्य बाँम्पेवाडा आणि पट समितीचा एक पदाधिकारी आहे.
बरं, ही जी शंकरपटाची जी परंपरा आहे, तुमच्या गावाची किती वर्षापासूनची परंपरा आहे?
आमच्या गावात जवळपास 70 वर्षापासून पट भरण्याची परंपरा चालू आहे आणि हा बाँम्पेवाडा येथील पट हा जवळपास बाँम्पेवाडा, आतेगाव, उंबरझरी, शिवणटोला ह्या 3-4 गावा मिळून एकच पट भरत असतो. त्यामुळे ह्या ठिकाणी भरपूर लोकांची संख्या असते आणि जोड्यासुद्धा खूप प्रमाणात जवळपास 150, 250, 150 ते 200च्या जवळपास जोड्या ह्या पटामध्ये सहभागी होतात आणि भरपूर प्रमाणात ह्या पटाचा आनंद लोक घेत असतात.
बरं, हे 2 दिवस जे आहे एका पद्धतीने तुमच्या गावामध्ये महा जत्रेचं स्वरूप असते. याच्यामध्ये सेफ्टी म्हणून नागरिकांची सेफ्टी आणि प्राण्यांची सेफ्टी त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय उपाययोजना केलेल्या आहे प्रशासनाने?
नाही, पोलीस संरक्षण मागितले जाते आणि ग्रामपंचायत कमिटी असते, तंटामुक्त समिती असते आणि इतर आम्ही पटसमितीचे लोक हे सुद्धा कार्यरत असतात आणि भोवतालून सभोव म्हणजे कुंपणासारखा केला राहते, त्यामध्ये लोकांना तिथं मधामध्ये येऊ देत नाही, त्याच्यामुळे त्यांचं संरक्षण होत असते.
या निमित्ताने तुम्ही ग्रामस्थांना काय आवाहन करता?
ग्रामस्थांना म्हणजे आनंद घे म्हणजे त्याचा भरपूर आनंद घेतला पाहिजे आणि सहकार्य केल्या पाहिजे.
मी नितीन चांदवार, उपसरपंच बाँम्पेवाडा आणि पटसमितीचे एक कोषाध्यक्ष पदावर कार्यरत होता. तर मागील 70-72 झाले आमच्या गावात पट सुरू आहे आणि या निमित्ताने बरेच लोक बाहेरून येतात आणि 4-5 गाव मिळून जेव्हा पट होतो त्याच्यामध्ये भरपूर लोक असतात आणि चांगल्या प्रकारे सहकार्यसुद्धा करतात. लोकांना एवढंच म्हणेन की पटाला चांगल्या प्रकारे आस्वाद घेतला पाहिजे.
बरं, बक्षिसाचं जे स्वरूप आहे ते काय असते? आणि दुसरा प्रश्न असा आहे की या निमित्ताने सुरक्षिततेच्या उपाययोजना म्हणून किंवा मग कुठलीही अप्रिय घटना होऊ नये म्हणून त्यासाठी प्रशासन आणि बाकी सगळी यंत्रणा कशी काम करते?
प्रशासन आणि
बाकी यंत्रणा कशी काम करते?
जे गावामध्ये आहेत, ग्रामपंचायत आहे, तंटामुक्त समिती आहे आणि जे इतर संस्था आहेत त्यांचे सगळे पदाधिकारी या कामामध्ये असतात आणि गावकरीसुद्धा भरपूर प्रतिसाद देतात या गोष्टीसाठी.
या निमित्ताने तुम्ही ग्रामस्थांना, परिसरातील लोकांना, नागरिकांना काय आवाहन करणार?
पटसमितीने दिलेले नियम जे आहेत त्यांच्या नियमाप्रमाणे आपण पालन केले पाहिजे आणि जे सेफ्टी दोरी वगैरे लावलेली असते त्यांच्या आतमध्ये जाऊन कसल्याही प्रकारची पटामध्ये कसल्याही प्रकारची हयगय होणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यावी.